आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
उदगाव ग्रामपंचायत कडून दलित कर्मचाऱ्यांवर अन्याय, सव्वीस जानेवारीपासून कर्मचारी बसणार उपोषणास. उदगाव ग्रामपंचायत विरोधात श्री दीपक शंकर चव्हाण, कर्मचारी, ग्रामपंचायत उदगाव, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हे उपोषणास बसणार असल्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे. सविस्तर माहिती अशी की श्री दीपक शंकर चव्हाण हे कर्मचारी ग्रामपंचायत उदगाव येथे कार्यरत असून त्यांचे वेतनातून प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम कपात करून घेतली जाणार आहे. परंतु आज अखेरपर्यंत प्रॉव्हिडंट फंडाच्या खात्यास रक्कम भरणा झालेली नाही. सन दोन हजार पाच पासून ग्रामपंचायत उदगाव येथे ते स्वीपर या पदावर कार्यरत आहेत. सन दोन हजार सात पासून ते ग्रामपंचायतमध्ये परमनंट झाले. त्यानंतर रितसर त्यांच्या वेतनातून प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम कपात करून घेतली आहे. ते सन दोन हजार सोळा पर्यंत प्रॉव्हिडंट फंडाच्या खात्यास भरलेले आहेत. त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या काळातील प्रॉव्हिडंट फंड वेतनातून कपात करून घेऊन ग्रामपंचायतीने फंडाच्या खात्यास भरलेले नाही. परंतु सदर फंडाच्या रकमेबाबत वेळोवेळी ग्रामपंचायत उदगाव तसेच माननीय गटविकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती शिरोळ यांना प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम शासनाच्या नियमाप्रमाणे खात्यावर भरणा करणे कामी दिनांक आठ चार दोन हजार एकोणीस, सव्वीस अठ्ठावीस सहा दोन हजार एकवीस, तीस सात दोन हजार एकवीस, एकतीस तीन दोन हजार बावीस, एकवीस बारा दोन हजार बावीस, अठरा दहा दोन हजार तेवीस, बारा चार दोन हजार चोवीस, वीस पाच दोन हजार चोवीस, सत्तावीस सहा दोन हजार चोवीस, सहा नऊ दोन हजार चोवीस, वीस नऊ दोन हजार चोवीस, चोवीस दोन दोन हजार पंचवीस, सात चार दोन हजार पंचवीस, दोन सात दोन हजार पंचवीस इत्यादी रोजी लेखी पत्राद्वारे त्यांनी कळवले आहे. परंतु तरीसुद्धा आज अखेरपर्यंत फंडाची रक्कम भरणा केलेली नाही. त्यामुळे ग्रामपंचायत विरोधात शिरोळ पंचायत समितीसमोर दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस पासून बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचे दीपक चव्हाण यांनी प्रशासनास पत्र देऊन जाहीर केले आहे.
बोला. मी दीपक शंकर चव्हाण, राहणार जयसिंगपूर. मी उदगाव ग्रामपंचायतमध्ये दोन हजार पाच सालीपासून काम करत असून दोन हजार तेवीस एप्रिलपासून मी अ, काम करत होतो. त्याच्यानंतर माझं ऑपरेशन, माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी कामावर गेलो नाही आणि आज तागायत मी कामावर नाही आहे. तरी मी कामावर हजर करून घेणार म्हणून अर्ज पण दिला होता. तिने ते काय अजून ते आदेश पण दिले नाहीत मला त्याने. मग माझ्या फंडाच्या माहितीकरता मी बाकीच्यांचे फंड भरले त्याने, पण माझे फंडाचे ब न भरल्यामुळे मी त्यांची आज तागायत जे पाठपुरावा करायचा ते मी केलो.
वेळेवर अर्ज दिलो, अधिकाऱ्याशी जाऊन भेटलो, पर परंतु आज तागात त्यांनी माझं काही दखल घेतलेलं नाही आणि मला काहीही त्याचा पाठपुरावा केलेला नाही आहे.
तुमची काय मागणी आहे? तुम्हाला काय हवं आहे ग्रामपंचायतीकडनं?
माझ्या फंडाची माहिती आणि ग्रॅज्युएट मला हे माहिती पाहिजे होती, ग्रॅज्युटी आणि फंडाची. पर त्याने आज तागात मला काही माहिती दिला नाही आहे.
बरं, मग तुम्ही
मी अधिकाऱ्यांकडे गेलो, बरं अधिकारी पण आता इकडं असंच केले त्याने, अजून काय उत्तर दिलेलं नाही आहेत आणि
म्हणजे ग्रामसेवक असतील किंवा ग्रामपंचायत सरपंच असतील, त्यांनी तुम्हाला अ, व्यवस्थित माहिती दिली नाही या संदर्भात?
नाही, माहिती लेखी माहिती पण दिली नाही आहे त्याने. आणि मध्ये बी डी ओ साहेबांच्या बोलण्यावरून तिने मला फक्त एक वीस हजार रुपये दिले होते ऑगस्ट आणि सप्टेंबरचं चार महिन्याचं. त्याने बी डी ओ साहेबांना सांगितले होते, त्यांचं काय असेल ते देऊन टाका म्हणून. पण तरी पण ग्रामसेवकाने दोन हप्ते दिला, त्याच्यानंतर दिलेच नाहीत, आज तागात दिलं नाही आहेत. मग आज
आता तुमची काय मागणी आहे मग?
आता माझं मागणी असं आहे की माझं काय असेल ते क्लिअर करून क्लिअर करावे, हीच माझी मागणी आहे. जर क्लिअर नाही झालं तर मी सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसत आहे.
शिरोळ तहसीलदार ऑफिसपाशी आपण अ, उपोषणाला बसणार आहात, म्हणजे जरी आपली मागणी पूर्ण झाली नाही तर?
हां, शिरोळ तहसीलदार ऑफिसमध्ये आम्ही ब हां, पंचायत समिती शिरोळ.
ओके.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.